Pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत विजयी झालेले आमदार समाधानदादा आवताडे आणि माजी आमदार Prashant Paricharak यांच्या गटात अलबेल नसल्याची चर्चा सुरू असून यासंदर्भात काही प्रसार माध्यमात Pandharpur मंगळवेढ्यातील भाजपात अंतर्गत कलह या मथळ्याखाली बातम्याही प्रसिद्ध झाल्या. त्यामुळे Pandharpur मंगळवेढा मतदारसंघात वेगवेगळ्या तर्कवितर्कांना उधाण आले असून यावर आज आमदार समाधानदादा आवताडे यांनी भाष्य केले. Pandharpur च्या लिंक रोड नजीक श्री सिद्धिविनायक मंदिराच्या नूतन सभा मंडपाचा लोकार्पण सोहळा आमदार समाधानदादा आवताडे यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी पुढीलप्रमाणे आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपाचे तिकीट आपल्यालाच मिळणार असून राजकारण म्हटलं की सर्व गोष्टी आल्या. तसेच मागील काळात Pandharpur मंगळवेढा मतदारसंघातील रखडलेली अनेक विकास कामं मी 3 वर्षात पूर्ण केली असून बाकी MIDCसह मागील कित्येक वर्षांच्या प्रलंबित विकास कामांचा बॅकलॉग भरून काढणार असल्याचे यावेळी आमदार समाधानदादा आवताडे यांनी स्पष्ट केले.
या ठिकाणी अत्यंत गरजेचं होतं सभामंडपाचं काम आणि लोकांच्यामध्येच या सभामंडपाचं काम पूर्ण झाल्यानंतर चांगला उत्साह या निमित्तानं या भागात दिसतोय. तर खऱ्या अर्थाने एक चांगलं म्हणजे श्री गणेशाच्या मंदिरासमोर सर्व लोकांची मागणी होती की सभामंडप व्हावं आणि उत्साहाचं वातावरण लोकांच्यामध्ये चांगलं आहे.
निवडणुका तोंडावर आहेत आता. भारतीय जनता पार्टीमधली दुफळी नाही असं सगळेच म्हणतात, पण वारंवार अशा कार्यक्रमाच्या हजेरीवरून आणि नेत्यांच्या उपस्थितीवरून दुफळी आहे हे सगळ्यांना जाणवते. काय सांगाल?
एक आहे, भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये काम करत असताना प्रत्येकावर प्रत्येकाची जबाबदारी वेगवेगळ्या पद्धतीनं दिलेली असते. रोज म्हणजे पक्ष आम्हाला रोजच्या रोज एक प्रोग्राम ठरवून देतो. आता काल परवाच मला गाव भेट चलो अभियानमध्ये मला एकट्याला भोसे या गावामध्ये जायला म्हणजे ठरवलं की त्या निमित्तानं म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाचे रोजच्या रोज प्रोग्राम येतात. शिवाय हे पक्ष जो प्रोग्राम देतो तोही आम्हाला करायचा आहे आणि मतदारसंघात काम करत असताना दैनंदिन काय उद्घाटन असतील, कार्यक्रम असतील, लग्न सोहळे असतील, काय कोणाच्या गाठीभेटी असतील, हे नितांत आम्हाला आमचं आमचं हे पण करावं लागणार आहे. तर या सगळ्या प्रोग्राममधनं जे आपण दुपळी वगैरे म्हणताय की जे जे त्याचे प्रोग्राम ठरलेले असतात, ज्या त्या वेळेनुसार जी ती ज्या त्या पद्धतीनं काम करत राहतात.
सध्या चर्चा चालू आहे परिचारकांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये दुरावा निर्माण झाला आहे. पूर्वीसारखे गोड आणि मधुर संबंध तुमचे राहिलेले नाही. ह्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं म्हणजे हा दुरावा किंवा ही जे आपण म्हणताय हे आपणच म्हणताय, पण आमच्यात तर तसं काय आत्तापर्यंत काय नाही.
हां, ठीक आहे, आता थोडं खाली काय होत असेल नसेल ते काय आम्ही विचार पण करत नाही, परंतु ह्या भागाचा किंवा आपल्या मतदारसंघाचा विकास व्हायला पाहिजे या सगळ्या गोष्टीवर आम्ही केंद्रित केलेला आहे आणि या मतदारसंघाचा विकास कशा पद्धतीनं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि खरं तर आत्तापर्यंत या भागात काम करत असताना एवढा निधी येऊनसुद्धा या भागामध्ये विकास झाला आहे का असा विषय, असा प्रश्न निर्माण होतो. परंतु एवढा निधी येऊन जर म्हणजे एवढ्या वर्षाचा बॅकलॉग ज्या पद्धतीनं या भागामध्ये काम झालं पाहिजे, या मतदारसंघामध्ये काम केलं पाहिजे होतं, तेवढ्या पद्धतीचं जे काम, तेवढं स्पीड हे नव्हतं. आणि नक्कीच मला कालावधी जरी 2.5-3 वर्षाचा जरी मिळाला तर 2.5-3 वर्षामध्ये सुद्धा मी माझ्या पद्धतीनं कामातून चुणूक जनतेसमोर मी दाखवलेली आहे. आणि नक्कीच या पुढच्या काळामध्ये या भागाचा जे प्रलंबित प्रश्न आहेत, पंढरपूर शहरासाठी समजा MIDC आत्तापर्यंत तालुक्यामध्ये नव्हते, तो प्रश्न आता मार्गी लागत चालला आहे. आरोग्याच्या बाबतीत जर म्हणलं, आपलं कॉटेज हॉस्पिटल जवळजवळ 200 बेडचं हे जिल्हा रुग्णालयाचं कन्व्हर्टेड म्हणजे आपण 200 बेडच्या रुग्णालयामध्ये म्हणजे मोठं हॉस्पिटल या निमित्तानं कॉटेजचं करतो आहे. मंगळवेढ्यामध्ये जे ग्रामीण रुग्णालय होतं ते जिल्हा रुग्णालयाच्या म्हणजे 100 बेडचं हॉस्पिटल त्या त्या ठिकाणी करतो आहे. मंगळवेढा तालुक्यामध्ये निंबोनी गावामध्ये जे कुठल्याही बाबीत बसत नव्हतं, परंतु माननीय मुख्यमंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्यामुळं एक विशेष बाब म्हणून त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय निंबोनीसारख्या गावामध्ये होऊ लागलं आहे. तर आरोग्याच्या बाबतीत असेल, रस्त्यांच्या बाबतीत कित्येक वर्षाचे प्रश्न आहेत. कालच मी एका गावात DPचं उद्घाटन केलं आणि DPचे उद्घाटन केल्यानंतर तो शेतकरी त्या निमित्तानं येऊन त्याच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं. मी विचारलं त्याला, काय रे बाबा, म्हणजे शेतकऱ्यांना विचारलं की काय एवढे आनंद अश्रू आलेत का काय, म्हणजे तर त्यांनी सांगितलं, दादा म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून मला पहिल्यांदा लाईट आली आहे, म्हणजे ह्या तुम्ही DP दिल्यामुळं ही लाईट माझ्या घरात आली. तर असे अनेक प्रश्न या मतदारसंघामध्ये प्रलंबित आहेत. तर असे अनेक प्रश्न, बऱ्याचशा गोष्टी आहेत, गार्डन असतील किंवा सुशोभीकरणाचे असतील किंवा नवीन नवीन ज्या योजना आहेत त्या योजना आपल्या भागामध्ये झाल्या पाहिजेत. आता जवळजवळ 100-100 कोटीचे 2 प्रकल्प शहरामध्ये ड्रेनेज आणि रस्त्यासाठी येतात. एवढा हजारो कोटीचा निधी या मतदारसंघासाठी आपण आणलेला आहे. आणि नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघाचा विकास 100% होईल याची मला खात्री आहे.
आता तुम्ही बोलताना दादा सांगितलं Pandharpur शहरामध्ये विविध भागात साऊंड सिस्टम वगैरे बसवले त्यांनी, त्याबद्दल थोडक्यात.
रस्ता, वीज, पाणीचे.
कसं आहे, Pandharpur शहरामध्ये जे भक्तिमय वातावरण व्हायला पाहिजे ते भक्तिमय वातावरण होण्यासाठी आज त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून मीच परवा शिवनशी चर्चा केली आणि प्रत्येक पोलवरती छोटे छोटे स्पीकर लावून, जसं बालाजी तिरुपतीमध्ये वगैरे कुठल्याही तुम्ही भागात गेला तर एकच गाणं तिथं ऐकू येतं कुठल्याही ह्याच्यामध्ये, तसं पद्धतीनं Pandharpur शहरामध्ये प्रदक्षिणा मार्ग आतला बाहेरचा दोन्हीकडचे सगळे, शिवाय ST bus stand station road असेल, कराड नाक्यापर्यंतचा असेल, बस स्टँडच्या समोरचा रोड असेल, ह्या सगळे रस्ते जे जे VIP road किंवा सगळे जिथं जिथं आहेत, गोपाळपूरपर्यंत लाईन जाते त्याही भागात स्पीकर लागले पाहिजेत. तर अशा पद्धतीनं आता तुर्तास जवळजवळ 2.5 कोटीचं, म्हणजे ह्याच्यामध्ये आता किती काम होतं आहे हे बघावं लागेल, त्याचं एस्टिमेशन वगैरे चालू आहे. आणि नक्कीच ह्या सगळ्या भागामध्ये एक भक्तिमय वातावरण व्हावं यासाठी सगळ्या पोलवरती छोटे छोटे स्पीकर लावून त्यामध्ये भक्तिगीतं असतील, पाठीचे अभंग असतील, छोट्या आवाजात त्या निमित्तानं आपण लावतोय. वारीच्या पिरियडमध्ये सुद्धा पोलीस डिपार्टमेंटवर मोठा प्रचंड दबाव असतो, प्रचंड ताण असतो. तर त्यावेळेला सुद्धा कोण हरवलं असेल, कोणाचे काही सापडलं असेल तर त्याच्यामुळे त्याच्यावरती अनाऊन्स करून प्रत्येक भागावरती नियंत्रण त्या खरं ठेवता येईल अशा पद्धतीची ही योजना आपण करतो. राजकारण आहे, राजकारणामध्ये आपण राजकारण हे चाललेलंच राहतं आहे आणि राजकारण करत असताना म्हणजे करायचं या ठिकाणी त्यांनी जे आपल्याला हे दिलं आहे, आशीर्वाद दिला आहे, जनतेने आशीर्वाद दिलेला आहे, त्या आशीर्वादाची कुठंतरी उतराई तर होत नाही, ऋणातूनही मुक्त होत नाही, परंतु त्या लोकांची कामं जर झाली तर नक्कीच आपल्याही मनाला बरं वाटतं. तर अशा पद्धती, कारण भारतीय जनता पार्टी ही पार्टी अशी आहे की याच्यामध्ये काम करत असताना सगळ्या पद्धतीचं, मग व्यापारी असतील, समाजातील प्रत्येक घटकाशी त्या निमित्तानं एक जोडलं कसं जोडलं जाईल या पद्धतीचं सुद्धा पार्टी आम्हाला सांगत असते.
म्हणजे थोडक्यात नगरपालिकेला तुम्ही स्वतंत्र पॅनल उभा करणार
पक्ष ज्या पद्धतीनं सांगेल, स्वतंत्र पॅनल म्हणजे भारतीय जनता पार्टीचाच पॅनल असणार आहे, स्वतंत्र वगैरे असायचा काही विषयच नाही.
नाही?
त्या त्या वेळाचे निर्णय त्या त्या वेळेला नक्कीच तसे होतील. एवढा मोठा जगात सगळ्यात मोठी पार्टी असणारी आपली भारतीय जनता पार्टी, त्यामुळं सगळ्यांचा विचार होणार आहे यामध्ये.
आमदारांना
हे नक्कीच आहे, त्यांनी केलं आहे, इथल्या सगळ्या जनतेने केलं आहे, सगळ्या यामध्ये भारतीय जनता पार्टी, सगळं पांडुरंग परिवार असेल, ह्या सगळ्यांच्या सगळ्या सहकार्यामुळंच एवढा मोठा जो विजय वातावरणातनं लोकांनी साथ देणं ही जनतेचंही या निमित्तानं आहे. आणि पाठीमागेही मी जवळजवळ 2 वेळा निवडणूक लढलेलो आहे, लोकांच्यातनं मी वावरतोय, लोकांच्यातनं फिरतोय, लोकांची कामं करतोय आणि लोकांनी ज्या वेळेला मला संधी दिली तर मी कामात नाही त्या निमित्तानं लोकांनाही या निमित्तानं मी दाखवून दिलं की मी काम कसं करतोय.
पक्षाने जर उद्या
पक्ष ज्या पद्धतीनं ठरवल त्या पद्धतीनं दोघं बी आम्ही मान्य करावं लागेल.
दादा, आता अजितदादा आणि काँग्रेसची बरीचशी मंडळी बीजेपीमध्ये यायला लागली, शिंदे गटात तर आहेच. अशा परिस्थितीमध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची सीट बीजेपीला सुटेल का राष्ट्रवादीला सुटेल? पोटनिवडणुकीपुरतं त्यांनी बीजेपीसाठी दिलं होतं तुम्हाला.
कसं आहे, जिथं चालू आमदार असतील त्या चालू आमदार जो पक्षाचा आहे त्या पक्षालाच तिकीट राहणार.